नमस्कार, अ, माझा परिचय देतो. नाव संदीप जाने, हेल्थ ॲडवायझर आहो. तर पहा, आज एक सुंदर फॅमिलीमध्ये मी आहो. तर जसं त्या फॅमिलीचा जो परिचय आहे तो ताई ताईकडूनच करून घेऊ आपण. तुमचा परिचय सांगू शक- शकता?
हो, राजेश्री जयस्वाल, अंजनगाव सुर्जी.
अंजनगाव सुर्जी अ, इथलं आहे.
हो.
तर पहा, जसं ताईकडून हे जाणून घ्यायचं आहे की या कुटुंबामुळे ज- कुटुंबामध्ये जेव्हा मी भेट दिली होती तेव्हा बऱ्याचशा आरोग्याच्या समस्या होत्या आणि ताईला खास करून खूप आरोग्याचे प्रॉब्लेम होते. तर आता नेमके ते आजार काय होते आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारचा त्यांनी उपाय केला हे पण आपण थोडक्यात त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊ. तर ताई, तुम्हाला आरोग्याच्या कुठल्या कुठल्या समस्या होत्या आणि त्या समस्येमुळे काय त्रास होत होते?
अं, त्रास तर खूप होतो दहा बारा वर्षापासून, पण न्यूट्रिल्स घेतल्यापासून अं, बरं आहे आता. आणि पोटाचं हे होतं आणि अं, रक्ताचं कमी झालं होतं.
नाही म्हणजे समस्या बरोबर आहे.
आणि
अशक्तपणा.
अशक्तपणा, हे गुडघे हे दुखणे, हे सर्व हे चालू होते.
हो.
पण आता या हे घेतल्यामुळं अं, आंब्याचे प्रॉडक्ट प्रॉडक्ट घेतल्याने अं, आता मला बरं वाटतंय आता.
हो. हो. तर ताई, मला हे सांगा तुम्ही अ, खास करून की तुम्ही अ, याच्या आधी या समस्येसाठी दवाखान्यामध्ये गेले होते का कधी?
हो, खूप वेळेस गेले, खूप औषधी केली मी.
हो.
पण काहीच घेतलं त्या बरं वाटायचं, नंतर मग तसंच व्हायचं. अं, खूप औषधे केले पण काही फरक पडलाच नाही.
फरक जाणवत नव्हता.
नाही, फरक नाही जाणवला.
तर आज अ, मला हे सांगा ताई की आज जे स्वास्थ्य संघटन आहे आपलं, या संघटन सोबत तुम्ही जुळल्या गेल्यानंतर तुमच्या आरोग्यामध्ये किती टक्के बदल झालेला आहे?
हं. हं. आता फारच बदल झाला असा नाही.
म्हणजे तुम्हाला या तीन चार महिन्यामध्ये काय तुमच्या प्रकृतीमध्ये फरक जाणून राहिला?
आता म्हणजे विकनसपणा कमी झाला, पोटचा असा विकार कमी झाला, रक्त वाढलं.
बरोबर आहे.
अं, अं, हे हा, त्वचा पण ते असं हे झाले होते तर ता- त्वचा पण चांगले.
आणि त्वचेमध्ये काय फरक जाणवतो? हा. म्हणजे जे स्किन तुमची जे डल झाली होती, लूज झाली होती, ती आज आपल्या प्रोडक्टमुळे पूर्ण रिकवर झालेली आहे.
हा, स्किन. हा, हा. हा. हो, बरं झाली आता.
तर आज जसं आपण पाहू शकतो की आजच्या स्थितीमध्ये अं, हे सर्व ॲम्वेचे जे न्यूट्रिएंट आहेत, जे विशेष करून आज प्रत्येक फॅमिलीसाठी पण आवश्यक आहेत. तर जसं ताई आजच्या स्थितीमध्ये ॲम्वेचं हे ऑल प्लॅन प्रोटीन घेत आहेत, त्याच्यानंतर फायबर नावाचं जे प्रो प्रोडक्ट आहे डायजेशनसाठी वर्क करते ते पण व्यवस्थित घेत आहे. त्याच्यानंतर मिल्क थिसल आहे जे लिव्हरसाठी काम करते ते पण व्यवस्थित घेत आहे. त्याच्यानंतर ओमेगा आहे जे खास करून हृदयासाठी बनवलेलं आहे ते पण आहे ताई घेऊन राहिले.
त्याच्यानंतर जे हाडाचे प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी कॅल्शियम चांगल्या प्रकारे कन्झ्युम करत आहेत. आयरन आहे, ब्लड चांगल्या प्रकारे वाढलं त्यांचं आयरनमुळे. त्याच्यानंतर केसासाठी बायोटीनचा वापर करत आहेत. त्याच्यानंतर एक एस सी एल नावाचं जे प्रोडक्ट आहे, गादी बनवण्याचं काम करतं, ते पण घेत आहे. म्हणजे आज पाहू शकता की आज या न्यूट्रिलाइटमुळे आज जसं जे फॅमिली आहे, विशेष करून अंजनगावमध्ये नावाजलेली फॅमिली आहे जयस्वाल फॅमिली, ज्यांचं वृंदावन पॅलेस आहे, त्यांच्या त्याच्यानंतर खूप सारे मोठमोठे व्यवसाय पण स्वतःचे आहेत, पण आरोग्य नव्हतं त्यांच्याजवळ.
हां.
पैसा आहे पण आरोग्य नसल्यामुळे थोडे चिंतेत होते. पण आज ॲम्वे ॲम्वेच्या न्यूट्रिलाइटमुळे ताईंना खूप चांगल्या प्रकारे एक आरोग्य दिलेलं आहे. आज हेल्दी आणि हॅपी लाईफ ते जगून राहिले, म्हणजे आनंद पण आहे त्यांच्या कुटुंबामध्ये आणि आज आरोग्य पण चांगलं आहे. तर तुमचं काय मत मत आहे ताई या प्रोडक्टबद्दल? आज बऱ्याचशा कुटुंबामध्ये ह्या समस्या आहेत, तर तुम्हाला काय वाटते की बा या समस्येसाठी लोकांनी दवाखान्यामध्ये खर्च करायला पाहिजे की जे काही शरीराला आवश्यक आहे ते घ्यायला पाहिजे?
हो. जे काही आवश्यक आहे तेच घ्यायला पाहिजे. दवाखान्यात तर नाहीच जायला पाहिजे.
हा, म्हणजे आज न्यूट्रिलाइटची नितांत गरज आहे.
हां. हां.
तर तुमचा काय संदेश राहू शकते प्रत्येक फॅमिलीसाठी?
मग हे तर चांगलं आहे, हे तर बरंच हे घ्यावंच असं.
बरोबर आहे, म्हणजे प्रत्येक कुटुंबाने न्यूट्रिलाइटचा वापर करायला पाहिजे.
हां. घ्यावा. करावा. हां.
तर पहा, हा सुंदर या फॅमिलीमधून एक मेसेज आहे आपल्या आरोग्यासाठी. आज त्यांचे जे अनुभव आहेत त्या अनुभवातूनच त्या काही कुटुंबाला हे शेअर पण करून राहिले. तर इथं मी थांबतो, धन्यवाद.